सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण धम्मपदातील गाथा नंबर दोनशे तीन याचा अभ्यास करणार आहोत. भूक सर्वात मोठा रोग आहे. आलवीनगरच्या ह्या उपासकाची गोष्ट आहे. ही गाथा भगवंतांनी आलवीनगर इथे म्हटली. जिघच्छा परमारोगा संखारा परमा दुखा येतं येत्वा यथा भूतं निब्बाणं परमं सुखं. भूक से हा महान रोग, संस्कार हे परम दुःख. यथार्थ जाणिले ज्याने, निब्बाण जाणितो परम सुख. भूक सर्वात मोठा रोग आहे. संस्कार परम दुःख आहे. हे यथार्थ जो जाणतो तोच जाणतो की निर्वाण सर्वात मोठे सुख आहे. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. भगवंतांनी हा उपदेश आलवीनगर येथे, ही धम्मदेशना शास्त्राने आळवीनगर येथे एका उपासकाला उद्देशून म्हटलेली आहे. एके समयी भगवान पाचशे भिक्षूंना बरोबर घेऊन आलवीनगर येथे आले. आलवीनगरवासियांनी भगवंतांना भोजनासाठी आमंत्रित केले. त्या दिवशी आळवीनगरच्या एका निर्धन उपासकाने सुद्धा निश्चय केला की भगवंताची धम्मदेशना श्रवण करण्यासाठी तो अवश्य जाईल. परंतु प्रातकाळीच त्या गरिबाच्या दोन बैलापैकी एक बैल कुठेतरी निघून गेला. त्याची द्विधा स्थिती झाली. प्रथम बैल शोधू की भगवंताचे दर्शन घेऊ. शेवटी प्रथम बैल शोधण्याचे त्याने ठरवले. काहीच न खाता पिता दुपारपर्यंत त्याला बैल शोधावा लागला आणि दुपारी जेव्हा बैल सापडला तेव्हा तो तसाच बैल घेऊन भगवंताच्या दर्शनाला गेला. बैल बाजूला बांधून ठेवला आणि भगवंताचे धम्म श्रवण करण्यासाठी तो तिथे जाऊन बसला. भगवंताच्या चरणी लीन होऊन धम्म श्रवणासाठी आतुर होऊन त्यांचे जवळ जाऊन बसला. भगवंत व भिक्षू संघाचे भोजन आटोपलेले होते, तरी पण भगवंतांनी धम्मदेशना सुरू केलेली नव्हती. धम्मश्रवण करण्यासाठी सारा गाव आतुर झालेला होता. परंतु बुद्धांनी जाणले की तो गरीब उपासक बैल शोधण्यास विलंब झाल्यामुळे भोजन न करताच धम्मश्रवण करण्यासाठी बसलेला आहे आणि त्याला अत्यंत भूक लागलेली आहे. म्हणून त्यांनी तेथील भोजन आयोजकांना विचारले की काही अन्न शिल्लक असल्यास त्या उपासकाला वाढा. आयोजकांनी संमती दाखवली व त्या निर्धन उपासकास भोजन वाढले. त्याचे भोजन संपेपर्यंत भगवंतांनी धम्मदेशना सुरू न करताच इतरांनाही वाट पाहायला लावली. त्याच्या भोजनोपरांत त्यांनी धम्मोपदेश केला. त्यांच्या थोड्याशा उपदेशानेच तो गरीब उपासक श्रोतापत्ती फलास उपलब्ध झाला. भगवानद्वारा कोणास भोजन प्राप्त करून देण्याची घटना ही बिलकुल नवीन होती. पूर्वी असे त्यांनी कधी केले नव्हते, ना कधी नंतर केले, ना कधी कोणाचे भोजन होईपर्यंत धम्मदेशना थांबवली होती. अशी अपरिचित गोष्ट भिक्षू संघात विजेसारखी पसरली व चर्चेचा विषय बनली. शेवटी भिक्षूंनी जिज्ञासा केली आणि त्याचे कारण भगवंतांना विचारले. यावर भगवान म्हणाले, उपाशीपोटी धम्म नाही, खाली पोटाने धम्म समजू शकत नाही. भिक्षूंनो, भुकेसारखा रोग ह्या जगात नाही. आणि तेव्हा ही गाथा म्हटली, जिगच्छा परमारोगा संखारा परमा दुखा येतं एत्वा यथा भूतं निब्बानं परमं सुखम. अर्थात भूक सर्वात मोठा रोग आहे, संस्कार सर्वात मोठे दुःख आहे, असा यथार्थ ज्याने जाणीला तोच जाणतो की निर्वाण सर्वात मोठे सुख आहे. देशनेच्या अंती बरेचसे साधक श्रोतापत्ती फलास प्राप्त झाले. संखारा परमा दुःखा म्हणजे संस्कार हे सर्वात मोठे दुःख आहे. संस्कार ह्या शब्दाचा वेगवेगळ्या अर्थाने वापर होतो. हा शब्द ध्यानपूर्वक वापरायला हवा. मनाची स्थिती दाखवणारा हा शब्द आहे. प्रतीत्य समुत्पादामध्ये अर्थात भवचक्रात दुसरी कडी संस्कार आहे, जी कर्म सूचित करते. मग ते कुशल कर्म असोत की अकुशल कर्म असोत, ते कायेचे असोत की वाचेचे असोत की मनाचे असोत. काही ठिकाणी संस्कार हे तीन प्रकारात व्यक्त केलेले आहेत. पुय्याभिसंखारा म्हणजेच प्रशंसनीय कर्म, कुशल कर्म. अपुय्याभिसंखारा अप्रशंसनीय कर्म, अकुशल कर्म. अय्ययभिसंखारा म्हणजे गंभीर संस्कार. असे तीन प्रकारचे संस्कार अस्तित्वाचे सर्व संस्कार कर्म दर्शवतात. हं. अर्थात कर्म म्हणजेच कर्म. संस्कार हे पंचस्कंधातील रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान यातील एक आहे. वेदना आणि संज्ञा सोडून बाकी पन्नास मानसिक स्थिती ह्या संस्कार शब्दातच मोडतात. ह्या गाथेचा अर्थ बघूया. तथागतांनी ह्या गाथेत भुकेला रोग म्हटलेले आहे. कारण जेव्हा कडक भूक लागते, पोट खाली असते, तेव्हा मनुष्याची संपूर्ण चेतना पोटाच्या आजूबाजूला फिरत राहते. जेव्हा शरीर उपाशी असते तेव्हा चेतना उंच भरारी घेऊ शकत नाही, ती शरीराच्या जवळपास फिरू लागते. अशा वेळी तुम्ही धम्मश्रवण करू शकणार नाही. धम्मश्रवणात मन एकाग्र होणार नाही. जेव्हा दुःख होते तेव्हा सारा बोध संग्रहित होतो. जिथे दुःख आहे तिथेच चेतना फिरत राहते. जिथे काटा टोचलेला आहे तिथेच मन वारंवार जाते, दुसरीकडे लक्षच लागत नाही. त्याचप्रमाणे उपाशीपोटी धम्म समजणार नाही. म्हणूनच दारिद्र्याने धम्म वाढण्याची शक्यता कमी, मात्र समृद्ध समाज धार्मिक होण्याची शक्यता जास्त. त्या काळात बुद्ध दहा हजार पन्नास हजार भिक्षूंना घेऊन फिरत असत. एकेका गावाची क्षमता होती की पन्नास हजार भिक्षूंना ते भोजनदान करीत असत.
कधी तीन महिने, कधी चार महिने वर्षावासात एकाच गावी बुद्ध थांबत असत आणि सर्व भिक्षू संघाचे भरणपोषण एक एक गाव करीत असे. आज पूर्ण गाव पाच भिक्षूंना पोसू शकत नाही. त्यावेळी देश संपन्न होता. उगीच या देशाला सोन्याची चिडिया म्हणत नसत. त्या समृद्धीच्या शिखरावरच बुद्ध प्रगट झाले. म्हणूनच गरीब समाज धार्मिक होऊ शकत नाही. याचा अर्थ असा नाही की कोणी गरीब व्यक्ती धार्मिक होऊ शकत नाही. गरीब व्यक्ती ओढ असेल तर नक्कीच धार्मिक होऊ शकते. मात्र गरीब समाज धार्मिक होणे कठीण. असेही नाही की समृद्ध समाज अनिवार्य रूपाने धार्मिक होईल, परंतु समृद्ध समाजाची धार्मिक होण्याची संभावना जास्त. असेही नाही की प्रत्येक समृद्ध व्यक्ती धार्मिक होते, परंतु समृद्ध व्यक्तीची धार्मिक होण्याची संभावना जास्त. बुद्धांनी भुकेलेल्या उपासकाला भोजन द्यायला सांगितले, कारण तो फक्त शरीरानेच भुकेलेला नव्हता, तर तो विशेष म्हणजे धम्माची भूकही त्याला होती. शरीराच्या भुकेने मात्र ती दबलेली होती. धम्माच्या भुकेसमोर शरीराची भूक त्याने गौण मानली होती. म्हणून तो तसाच उपासपोटी येऊन भगवंताजवळ बसला. हे भगवंतांनी जाणले व धम्मदेशनेच्या पूर्वी त्याच्या भोजनाची पूर्तता केली आणि अगदी लहानशा उपदेशानेच तो श्रोतापन्न झाला. श्रोतापन्नाचा अर्थ आहे बुद्धाच्या प्रवाहात जो प्रविष्ट झाला, जो किनाऱ्यावर उभा होता तो धम्म प्रवाहात उतरला. आता बुद्धत्वाच्या सागराकडे त्याचा प्रवास सुरू झाला. बुद्धांच्या साधना पद्धतीत हा सगळ्यात महत्त्वपूर्ण फल आहे श्रोतापत्ती फल. सर्व फळ याच्या नंतरचे आहेत. जो धारेत उतरलाच नाही तो सागराकडे कसा पोहोचेल? मात्र तो गरीब उपासक अगदी थोड्याशाच भगवंताच्या उपदेशाने श्रोतापत्ती फलास उपलब्ध झाला आणि त्याच्यासाठी भगवंत तीस योजने दूर आलवी नगराला आले होते. म्हणून धम्मप्रवाहात उतरण्यासाठी तेवढीच तीव्र भूक, तेवढीच तीव्र आकांक्षा असली पाहिजे. म्हणून प्रत्येकाला विनंती आहे, धम्मस्रोतामध्ये या. सर्वांनी धम्माचा अभ्यास करा, धम्माचे आचरण करा आणि आपल्या स्वतःच्या जीवनाचा उद्धार करा, हीच विनंती. म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.